हा समाज बहुजन समाज पार्टीचा बेस असून ह्या सर्व समाजाला जोडून येत्या काळात बहुजन समाज पार्टीला मजबूत करणार असल्याचे मत बहुजन समाज पार्टीचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक संतोष शिंदे यांनी काल नांदेड येथे व्यक्त केले. जिल्हाध्यक्ष साहेबराव डाकोर यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलेल्या कार्यक्रमात विचार मंचावर पक्षनिरीक्षक विठ्ठल गोडके, जिल्हा प्रभारी सुनील डोंगरे, शहराध्यक्ष Pradeep Kasbe, doctor A B Ingale, Milind Bansode उपस्थित होते. कार्यक्रमास बहुजन समाज पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
देशाच्या राजकारणामध्ये बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा आयरन लेडी बहन कुमारी मायावतीजी यांचा जो वाढदिवस आहे हा जनकल्याणकारी दिवस म्हणून सबंध देशभर होत आहे. बहनजीचा वाढदिवस देशामध्येच नसून तर सकाळी एक लंडनची सुद्धा पोस्ट आली, त्यामध्ये बहनजीचा वाढदिवस म्हणजे परदेशामध्ये सुद्धा होत आहे. म्हणजे बहुजनामध्ये, ह्या देशातल्या बहुजनामध्ये इतकं खुशीची लहर आहे की येणाऱ्या काळामध्ये बहनजी आणि जे महापुरुषाचं जे स्वप्न आहे ते ह्या देशामध्ये बहनजी हे करू शकतात. हे अशी तमाम देशामधल्या बहुजनामध्ये लहर असल्यामुळे बहनजीचा वाढदिवस हे दरवर्षीच फार मोठ्याने उत्साहामध्ये केला जातो आणि त्याचाच भाग म्हणून आम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा बहनजीचा वाढदिवस हा फार मोठ्या उत्सवामध्ये ह्या ठिकाणी साजरा करण्यात आला. आणि दुसरी गोष्ट, बहनजीचा वाढदिवस म्हणजे आम्ही सर्वांचं इथं तोंडगोड म्हणून इथं ह्या ठिकाणी मिठाई म्हणजे लड्डू वाटप करण्यात ह्या ठिकाणी आलेला आहे. आणि त्याचाच भाग दुसरा, बहनजी ह्या देशामध्ये सकाळीच बहनजीने सा सांगितलेलं आहे की ह्या देशातल्या जे दिल्ली विधानसभेच्या निवडणूक आहेत ते बहनजी स्व स्वबळावर लढणार आहेत. आणि तत्वत्वच ह्या नांदेड ह्या महाराष्ट्रामध्ये जे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषदा हे जे निवडणुका होणार आहेत हे सुद्धा बहुजन समाज पार्टी स्वबळावरच लढणार आहे. आणि नांदेड जिल्ह्यामध्ये जे काही बहुजन समाज पार्टीच्या निवडणुका ज्या आहेत, संरक्षित जे स्थानाच्या जे निवडणुका आहेत ते सुद्धा बहुजन समाज पार्टी स्वबळावर निवडून आणेल आणि आपली सद आपले सदस्य ह्या महानगरपालिकेमध्ये, ह्या पंचायत समितीमध्ये, जिल्हा परिषदमध्ये हे पाठवण्याचा म्हणजे संकल्प घ्या आज बहनजीच्या वाढदिवसानिमित्त.
मी मिलिंद बनसोडे, बहुजन समाज पार्टीचा एक कार्यकर्ता आहे. मी नोकरीमध्ये होतो, निवृत्त झालो आणि बहुजन समाज पार्टीचं आता प्रत्यक्ष काम सुरू केलेलं आहे. आज या ठिकाणी बहन कुमारी मायावती यांच्या राष्ट्रीय अध्यक्ष बहुजन समाज पक्ष यांच्या एकोणसत्तराव्या वाढदिवसाच्या निमित्ताने हा जनकल्याण दिवस म्हणून या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे नांदेड जिल्ह्याच्या वतीने. आणि या कार्यक्रमामध्ये आम्ही संकल्प केलेला आहे की या देशामध्ये संविधानिक अधिकार मिळवून देण्यासाठी बहुजन समाजाला S C, S T, N T, O B C, D N T, minorities की ज्याला हजारो वर्षापासून या देशामध्ये वंचित ठेवण्यात आलं, मूलभूत अधिकारापासून त्याला सत्ता संपत्तीपासून वंचित ठेवण्यात आलं, त्याला स्वाभिमानाचं जीवन नाकारण्यात आलं, तर असे या समाजाला त्याचे अधिकार मिळवून देण्यासाठी बहुजन समाज पार्टी ही वचनबद्ध आहे आणि त्यासाठी पूर्ण देशभर बहुजन समाज पार्टी काम करत आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नाप्रमाणे की या देशामध्ये जी लोकशाही प्रक्रिया आहे की ज्या माध्यमातून रक्तविहीन क्रांती या देशामध्ये घडवायची आहे, तर त्या रक्तविहीन क्रांतीसाठी संविधानाच्या माध्यमातून ती क्रांती होईल आणि त्या क्रांतीसाठी जे संविधानिक मार्ग आहे, मग ते सत्तेचा मार्ग आहे, शासनकर्ती जमात बनणं आहे आणि जेव्हा शासनकर्ती जमात होईल तर त्यावेळेस ही जी काही प्रश्न आहेत तर ती प्रश्न जे पंच्याहत्तर वर्षामध्ये कोणत्याही पक्षाने आजपर्यंत जे जे सत्तेवर राहिले त्या पंच्याहत्तर वर्षामध्ये ते प्रश्न सोडवलेले नाही. संवि तर आजच्या दिनी मी आजच्या दिनी हाच संकल्प केलेला आहे की आम्ही येत्या काळामध्ये की या देशामध्ये शासन क बहुजन समाजाला शासनकर्ती जमात बनून या देशाचे सत्ता हस्तगत करायची आणि संविधानाची अंमलबजावणी शंभर टक्के करायची असा संकल्प या ठिकाणी आज केलेला आहे.
आजच्या दिनी काय सांगाल, काय संकल्प केला आहे?
मी प्राध्यापक डॉक्टर संतोष शिंदे, बहुजन समाज पार्टी राज्य उपाध्यक्ष. आज बहनकुमारी मायावतींचा एकोणसत्तरावा वाढदिवस आहे आणि मान्यवर काशीराम साहेबांनी बहनकुमारी मायावतीजींनी ही जी मुवमेंट इथपर्यंत आणलेली आहे, ही मुवमेंट आम्हाला पुढे घेऊन जायचं आहे. आज आम्ही शेड्यूल कास्ट समाज जो आहे आमचा बहुजन समाज पार्टीचा बेस वोट बनलेला आहे. आता आम्हाला ह्या माध्यमातून आम्ही काँग्रेसला संपवलेलं आहे. आता बसपाचा भाजपाचा जो बेस वोट आहे ओबीसी, हा ओबीसी वोट बँक तिथून काढून आम्हाला बहुजन समाज पार्टी जोडायचा आहे, जेणेकरून बहिणजीने काल परवा स्टेटमेंट दिलेलं आहे, मी जशी काँग्रेसची अवस्था केलेली आहे, बहुजन समाज पार्टीने जशी काँग्रेसची अवस्था केलेली आहे तशीच अवस्था मी भाजपची करणार आहे. आणि इथं बहुजन समाज पार्टीमध्ये जे कोणते आमचे पदाधिकारी आहेत त्यांची जिम्मेदारी बनते की बहिणजीचा आदेश हा आदेश मानून ह्या देशातील O S C, S T, O B C, N T, D N T ह्या सर्वांना एकत्र आणून बहुजन समाज तयार करणं आणि बहुजन समाज पार्टीला स्ट्रॉंग करणं हा संकल्प आम्ही केलेला आहे.
सुनील चांदोबा डोंगरे, बहुजन समाज पार्टीचा नांदेड जिल्ह्याचा प्रभारी आहे. आज दिनांक पंधरा जानेवारी आज बहिणजीचा वाढदिवस आहे आणि बहिणजीचा वाढदिवस जो आहे तो संबंध देशामध्ये अत्यंत उल्हास आणि हर्षाने साजरा होत आहे. या बहिणजीच्या वाढदिवसानिमित्त मी सर्व बहुजन समाजातील कार्यकर्त्याला, सर्व भारतीय नागरिकांना बहुजन समाज पार्टीच्या वतीने, डोंगरे परिवाराच्या वतीने बहिणजीला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो, लाख लाख शुभेच्छा देतो.